अडचणीवर मात करत शिक्षण घेतलं. निर्धारपूर्वक स्टाफ नर्स पदाची लेखी परीक्षा उत्तीर्ण केली. प्रतीक्षा होती मुलाखतीची. अच्छे दिन येतील अशी आस हलाखीचे जीवन जगणारं कुटुंब लावून होतं. आरोग्य उपसंचालक कार्यालयानं ईमेल पाठवून तिला समुपदेशनासाठी दुसऱ्याच दिवशी सकाळी बोलवले. मात्र नेमका मोबाईल बंद पडला, त्यामुळे हे पत्र बघताच आलं नाही. हेच नियुक्तीपत्र होतं. नियतीनं डाव साधल्यानं सारं दिव्य ओलांडूनही तिच्या पदरी निराशाच आली. नंदिनी कवाडे असं या लेकीचं नाव. ती मूळची वर्धा जिल्ह्यातील एका खेड्यात राहते. तिनं आरोग्य सेवा आयुक्तालयाअंतर्गत गट क संवर्गात स्टाफ नर्स पदासाठी अर्ज केला होता. दोन हजार तेवीस लेखी परीक्षेत पास झाली. तब्बल दोन वर्षांनंतर आठ फेब्रुवारीला आरोग्य विभागाकडून ईमेल पाठवून दुसऱ्याच दिवशी नऊ फेब्रुवारीला सकाळी नऊ वाजता श्रद्धानंद पेठ येथील आरोग्य विभागाच्या कार्यालयात हजर राहण्यास सांगण्यात आलं होतं. मात्र तिला मेल बघताच आला नाही. दुपारी मोबाईल सुरू झाल्यावर मेल बघितला, तशीच नागपूरकडे धाव घेतली. मात्र उशीर झाल्याचं कारण देत नोकरी नाकारण्यात आली. घडल्या प्रकारानं नंदिनीसह कुटुंबियावर आघात झालाय. मी स्वतः मुलीला घेऊन दहा फेब्रुवारीला आलो. अधिकाऱ्यांची विनवणी केली. मोबाईल बंद पडल्याचं कारणही सांगितलं. मोबाईल दुरुस्तीचं बिलही दाखवलं. मात्र आरोग्य विभागातील प्रशासकीय अधिकाऱ्यांनी ऐकूनच घेतलं नाही.